पडणं अशक्य आहे, परंतु या परिस्थितीमध्ये आदरणीय दादांना अभिप्रेत असणारी शिस्त या ठिकाणी आपण सर्वांनी पाळूयात. हीच आपल्या वतीने, सर्वांच्या वतीने आदरणीय दादांना श्रद्धांजली असेल. कुणीही गडबड गोंधळ करणार नाही, कुणीही जागा सोडणार नाही. स्टेजवरती जे लोक आहेत ते लोक कृपया मागे सरकतील. मागे सरका, स्टेजवरचे लोक कृपया मागे सरका. आपण सर्व दादांवरती प्रेम करणारे लोक आहात याची मला कल्पना आहे, परंतु थोडीशी शिस्त पाळूयात. अवघ्या काही मिनिटांमध्ये या ठिकाणी आदरणीय दादांचं पार्थिव आणलं जाईल. आपण अंत्यदर्शनाची सुरुवात शासकीय मानवंदना झाल्यानंतर लगेचच या ठिकाणी करणार आहोत. इतका वेळ आपण सगळ्यांनी सहकार्य केलंय. कृपया मी आपल्याला विनंती करतो की कृपया जागा सोडू नका, गडबड गोंधळ करू नका.
हा सुशांत, हॅलो, आतमध्ये रे, बोल ना. नाही नाही, गाडीत नाही, बाहेर आहे का?
शासकीय मानवंदना देताना स्टेजवरती जागा रिकामी करायला लागेल. शासकीय मानवंदनेच्या वेळी बॅरिगेटिंगच्या आतमध्ये 4 पोलीस अधिकारी राष्ट्रध्वज घेऊन येतील. ते आल्याच्या नंतर मानवंदना होईल आणि मानवंदना झाल्याच्या नंतर अंत्यदर्शनाचा कार्यक्रम या ठिकाणी सुरू होईल.
मी इकडंच आहे, मनोजदादा गेले आतमध्ये, तिथे मी. गाडी गेल्या का परत? बरं, तू गाडीच्या कॉन्टॅक्ट मध्ये राहा, मी आहे इथं. हा, तू गाडी सोबत राहा, गाडी सोबत दादा. कोणता जनसागर रात्री तिथंच भरलं. हो, नाही नाही नाही, सहन नाही होत. बरोबर.
जे लोक उभे आहेत त्यांच्यासाठी सूचना आहे की आपण बराच वेळ झाले उभे आहात, आपण स्वतःची पण काळजी घ्या. अशा गर्दीमध्ये जर का एखाद्या महिला भगिनी, लहान मुलगा चक्कर येऊन पडला तर त्याला बाहेर काढणं देखील कठीण आहे. कृपया सगळ्यांनी काळजी घ्या, स्वतःची काळजी घ्या, आपल्या आजूबाजूला असणाऱ्या लोकांची काळजी घ्या आणि याच्यासाठी सगळ्यांनी शांत राहा, एका जागेवर उभे राहा.
हॅलो, हा बोल ना, हा बोल ना, हा हा बोल ना, बोल, हा बोल ना, बोल. बरं बरं, चालले काय बीडला? थांबतील ना मुक्कामाला, थांबतील ना कुठतरी? हॅलो, मुक्कामी थांबतील ना कुठतरी? बरं ठीक आहे, जाऊ दे आता, मी येतो नंतर मग.
कृपया गडबड गोंधळ करू नका.
हा मी येतो नंतर, येतो मी.
जे लोक पुढे उभे राहत आहेत त्याच्यामुळे मागचे लोक ओरडतायत, कृपया खाली बसून घ्या.
मी नंतर येतो, मी राहू दे, थांबतोय बारामतीत. मी नंतर येतो, जा तुम्ही, जा पुढं.
मागच्या लोकांना दिसलं नाही की ते गोंधळ करतायत, कृपया खाली बसा. मध्यभागी जे लोक चार जण उभे राहिले त्यांनी कृपया पहिल्याच जागेवर बसून घ्या, उठू नका.
तुम्ही जा जा, मी थांबतो इथं अंत्यविधीसाठी.
खाली बसा, खाली बसा, खाली बसा, खाली हो, खाली बसा, हो खाली बसा, हो खाली बसा,
इधर जगह ही नहीं है सर, इधर
हो खाली बसा, हो खाली बसा, खाली खाली बसा, खाली बसा, खाली हो खाली बसा, खाली खाली बसा.
खाली बसा, खाली खाली बसा, खाली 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 बसा, खाली. हो, खाली बसा, खाली बसा, खाली.
तुम्ही मध्य उभे आहात ते कृपया खाली बसा. चौघे खाली बसा. तुम्ही जागा सोडायला नको होती, तुम्ही खाली बसा. विनंती आहे तुम्हाला, खाली बसा, खाली बसा. तुमच्यामुळे मागचे लोक गोंधळ करतायत. त्यांना बसायला जागा करून द्या खाली. त्यांना थोडी जागा करून द्या खाली बसायला. त्या चौघांना खाली बसायला थोडी जागा करून द्या. जे मागच्या बाजूला लोक उभे आहेत त्यांनी थोडं मागे सरका, म्हणजे बसलेल्यांना जागा होईल. थोडं मागे सरका सगळे. जे उभे लोक आहेत ते मागे तरी सरकतील का थोडे?
हो, म्हणाव.
हा, बोला की.